आपण पाहता शेगाव लाईव्ह न्यूज चॅनल.
नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. अखेर नांदुरा तालुक्यातील जिगाव प्रकल्प बाधित दादगाव येथील नागरिक उपोषणाला बसले. दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी संबंधित सर्व अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे माहिती दिली होती, परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय न झाल्यामुळे दादगाववासी उपोषणास दिनांक आज एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नवीन गावठाण येथे बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. मौजे दादगाव, तालुका जिल्हा बुलढाणा येथील अतिक्रमण धारकांना, प्रकल्पग्रस्तांना लाभ व मोबदला, गावातील सर्व लोकांना प्लॉट मिळण्याबाबत, नवीन पुनर्वसन गावठाणातील सुखसोयी, रस्ते, नाल्या व इतर कामे लवकरात लवकर व दर्जेदार स्वरूपाची करण्याबाबत, भूसंपादन दोन हजार आठ नऊ मौजे दादगाव शेती बुडीत क्षेत्र जिल्हा बुलढाणा पारदर्शक स्वरूपाची करण्याबाबत, तसेच भूसंपादन तेवीस चोवीस मौजे दादगाव शेती बुडीचे दोन्ही जी एम आर प्रसिद्ध करण्याबाबत, शेतीची संयुक्त कारवाईप्रमाणे प्रसिद्ध करून लवकरात लवकर दोन्ही जी एम आर प्रसिद्ध करण्यात यावे. जुन्या गावठाणच्या रचनेप्रमाणे व घराप्रमाणे प्लॉट वाटप करण्याबाबत अशा मागणीसाठी आज नांदुरा तालुक्यातील दादगाव येथील प्रकल्प बाधित सर्व गावकरी उपोषणास बसलेले आहेत.